नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. डायनॅमिक इंग्लिश मीडियम स्कूल, कर्जत.
Of Krishna Janmashtami. Krishna Janmashtami marks the birth of Lord Krishna and avatar of Lord Vishnu, known for his wisdom and love. The festival is more than just a historical event. It's time for reflection and celebration. One of the highlights of Janmashtami is the Dahi Handi, where people from human pilgrimage to break pots filled with curd and butter, reminiscent of Krishna's playful nature. Midnight prayers and bhajan, righteousness provide valuable are another significant part of the celebration, fostering devotion and spiritual growth. Lord Krishna teaching in the Bhagavad Gita about duty and righteousness provide valuable life lesson. In conclusion.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित कर्जत येथील डायनॅमिक इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सेक्रेटरी दामोदर अडसूळ, जिल्हा मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष गणेश जेवरे, प्राचार्य संगीता थोरात, प्राचार्य श्री वाळुंज, प्राचार्य श्रीमती धायरे यांच्यासह विद्यालयातील सर्व शिक्षक आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी झाले होते. या कार्यक्रमामध्ये राधाकृष्ण यांचा वेशभूषा केलेले छोटे विद्यार्थी विद्यार्थिनी हे सर्व उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होते. या सर्व छोट्या बालगोपाळांनी नाचत गात दहीहंडीचा कार्यक्रम साजरा केला. दहीहंडी फोडल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी जल्लोष केला.
डायनॅमिक इंग्लिश मीडियम स्कूल ही इंग्रजी माध्यमाची शाळा असून देखील या शाळेमध्ये देशाची संस्कृती जपण्याचे व ती विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचे काम केले जाते. शिस्त व दर्जेदार शिक्षण हे ब्रीद वाक्य असणाऱ्या या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यात येतो. डायनॅमिक इंग्लिश मीडियम स्कूल ही उपक्रमशील शाळा म्हणून ओळखली जाते. विविध परीक्षांमध्ये मोठे यश मिळवत असणाऱ्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी शाळेचा विशेष कल असल्याचं आपल्याला नेहमी दिसून येते. छोटे राधा, श्रीकृष्ण आणि सर्व विद्यार्थी यांनी गोपाळकाला मोठ्या उत्साहात साजरा केला. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाले आहे. पालकांची वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपासपेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? खात्रीशीर आणि डिस्काउंटवर नक्कीच मिळणार. कुठे? विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत. हमखास विद्यार्थ्यांचं लाडकं दुकान विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत.